पाठमोरा होता तसा.
अच्छा.
तर मी तुला फक्त अंदाजाने ओळखली, नंतर पुढे गेल्याच्या नंतर वाटलं की बाबा तू नसशील. पण मी दादाला पण बोललो होतो मगाशी की दादा तो असेल. पण असं मित्रा बघ, भेटून तुला छान वाटलं.
मला पण भेटून तुम्हाला छान वाटलं.
एक अचानक अशी एक भेट झाली. येत असाल ना तर कसा रस्ता छोटा आहे, या रस्त्याचा अंदाज घेऊनच या, कारण समोरून जी गाडी येणारी आहे ना त्याच्यामुळे आहे ना आपल्याला दोन गाड्या पास होऊ शकत नाही. टू व्हीलर असेल तर ठीक आहे. रस्त्याचा रुंदीकरण एकदम छोटा आहे. इथून चढायची पूर्ण कॅपॅसिटी संपले. अरे सावकाश ये, सावकाश ये. अरे ये आहे, समोरची गाडी पण आहे ना मित्रांनो, खरंच हा जो क्षेत्र आहे ना पूर्ण असा पर्यटक स्थळ आहे आणि सरकारने याची खबरदारी घेतली पाहिजे. पुढे जो रस्ता आहे ना मंडळी छोटा आहे आणि खाली थेट अशी दरी आहे, म्हणजे आपली एक चूक झाली तर डायरेक्ट खाली. तर या वाटेने येताना मजाक मस्ती जरा सोडून या.
सांगत होता केदारनाथ चढलाय.
बापरे, असंच केदारनाथ चढत असशील का रे?
तो बघा दुसरा आमचा केदारनाथ.
<laughs> त्याचा केलकवली झालाय आता, काठी घेऊन घेऊन तो बिचारा चढतोय ना. हा पाठचा सीन बघा, टिकलेश्वर मंदिरामध्ये आलोय आपण आणि जवळजवळ 750 पायऱ्या चढून त्यानंतर आपला जो मातीचा कच्चा रस्ता असतो तो चढून आपण आलो आहोत आपल्या पाठीमागे असलेला श्री क्षेत्र टिकलेश्वर मंदिर. या रस्त्याला जायच्या ऐवजी आहे ना आम्ही ह्या चुकीच्या रस्त्याला आलो मित्रांनो. चौघंजणं पुढे दादा आहे, कारण कसं आहे माहिती आहे, संध्याकाळ झाली ना मित्रांनो तर रस्ता पण भेटत नाही. हे बघा, हा जो रस्ता आहे ना आपला, तो हा रस्ता होता वरून, तर या रस्त्याला न येता आपण ह्या रस्त्याला आलो बघा. त्याच्यामुळे आहे ना संध्याकाळच्या या वेळेला आहे ना खरंच येणं टाळा इथे, कारण माणसं जास्त कोणीच नसतं. चुकला विकलास तर सांगा. मंडळी, मी प्रथमेश आंबोकर, आपला कोकणी माणूस या यूट्यूब चॅनलच्या अजून एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. मंडळी बघू शकता प्रसाद हा मार्लेश्वरचा आहे, मार्लेश्वर ठिकाण करून आता आपण देवरुखमधील तळवडे गावामधून आपल्या टिकलेश्वर मंदिराकडे चाललो आहे. खरं तर <clears throat> घाट वळण्याचा रस्ता आहे आणि एवढा रस्ता डेंजर आहे ना की बाबा वेगळाच. तर मित्रांनो अर्धे मित्र गेलेत वरती आणि आपण आता चाललो आहे, चालत आलो कारण एवढा चढ आहे ना मोठा की बेकार. व्हिडिओच्या माध्यमातून म्हणून राहा मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सगळं रस्ता कसा आहे ना तो दिसेलच. चला मंडळी, असा रस्ता कधी तुम्ही अनुभवला नसाल, हाच रस्ता आहे. चला हे बघा मित्रांनो, मला वाटतं अजून त्या शेवटच्या टोकामध्ये आहे ना गाव असेल कदाचित, आणि आपले मित्र इथे थांबलेत. आपण हे बघा खुद बाबा. तर सगळे आता मित्र आपण आता इथं भेटलोय आणि या प्रवासाला आपण सुरुवात करतोय. मंडळी एवढा चढ भाग आहे ना, उतार आणि चढ, आता थोडासा उतार असेल आणि एवढा चढ आहे ना की पूर्ण टिकलेश्वर हा डोंगरात आहे. जसं आपला चिपळूणची नागेश्वरी आहे ना त्याच्याहून भारी आहे इकडे. तर डोंगरातून रस्ता गेलाय मंडळी, आपण प्रवास आपला चालू केलाय. तर चला.
मंडळी येत असाल ना तर कसा रस्ता छोटा आहे, या रस्त्याचा अंदाज घेऊनच या, कारण समोरून जी गाडी येणारी आहे ना त्याच्यामुळे आहे ना आपल्याला समोरची गाडी दोन गाड्या पास होऊ शकत नाही. टू व्हीलर असेल तर ठीक आहे. रस्त्याचा रुंदीकरण एकदम छोटा आहे मित्रांनो आणि रस्ता बघू शकता एवढा डेंजर आहे ना. हा उतर, कदाचित मी आता आहे ना, कारण या रस्त्यांवर आहे ना आपली गाडी नेणं मला बरोबर नाही वाटत, कारण टायरची वाट लागते, त्याच्यापेक्षा उतरून चाललेलं बरं. हा रस्ता आहे ना खूप डेंजर आहे आणि असाच रस्ता आहे, कारण कसं आहे मंडळी आहे ना, सरकारने याची खबरदारी घेतली पाहिजे, कारण पर्यटक क्षेत्र आहे टिकलेश्वर आणि रस्ता आहे ना पूर्ण बेकार झाला आहे. पहिले जे होते ते छोटे छोटे चढ होते आणि आत्ता इथून चढायची पूर्ण कॅपॅसिटी संपले. अरे सावकाश ये, सावकाश ये. अरे ये समोरची गाडी पण आहे ना मित्रांनो, खरंच हा जो क्षेत्र आहे ना पूर्ण असा पर्यटक स्थळ आहे आणि सरकारने याची खबरदारी घेतली पाहिजे, कारण हा जो रस्ता एकदम बेकार झाला आहे ना विचारून सोय नाही. कारण त्या गाडीवरती भले टिबल सीट होते तरी पण ती गाडी बाचकली आता, म्हणजे इथं कुठलीच, आणि आपली डबल सीट असून पण या रस्त्यावरून आहे ना ब्रेक मारला तरी थांबत नाही. तर चला मित्रांनो हळूहळू जाऊया, कारण हा रस्ता जो आहे ना पूर्णतः असा खत्री रोड आहे आणि एकदम चढणच आहे, त्यामुळे आहे ना उतरून जाण्याचाच अर्थ आहे. मित्रांनो त्याच पुन्हा जोशाने पुन्हा रूपी आपण गाडी चढवण्याचा प्रयत्न केला आहे, प्रवासाला सुरुवात झाली. आणि येत असाल तर ना पूर्ण हे बघा जंगलातून रोड आहे, शक्यतो संध्याकाळ जर झाली ना तर प्रवास हा टाळा हा,
गाडी आणि गाडी फर्स्टवरच जाऊ दे,
आणि गाडी शक्यतो असा फर्स्टवरच जाऊ दे, कारण समोरची जी येणारी गाडी रस्ता क्रॉस होणारच नाही, कारण छोटा रस्ता आहे आणि पूर्ण चढ नाही, या कारणाने फर्स्टवरच जाऊ दे, सावकाश सावकाश गाडी. मंडळी रस्ता चांगला जो रस्ता आहे तो इथपर्यंतच आहे, फक्त 1 मिनिटाच्या अंतरावरती, आणि तिथून परत हा थोडासा मध्ये रस्ता कच्चट आहे आणि परत तिथून स्टार्ट होतोय नवीन रस्ता. आता कुठपर्यंत आहे काही कल्पना नाही, कारण आम्ही 2 वर्षानंतर आज पुन्हा प्रवास करतोय. तर या रस्त्याची माहिती देखील आपल्या व्हिडिओमार्फत भेटून जाईल तुम्हाला. हे बघा रस्ता पूर्ण डेंजरच आहे, सावकाश या बस. मित्रांनो समोरचा जो डोंगर दिसतोय ना त्या डोंगरावरती माणसं चढताना दिसत आहेत, तर त्या शेवटच्या टोकापर्यंत आपल्याला जायचं आहे. आणि 2 वर्षानंतर आपण पुन्हा प्रवास केला या टिकलेश्वरती. पहिली गाडी कुतलेली आहे मित्रांनो, फायनली 3 गाड्या वरती आल्यात आणि दुसरी मला लास्ट गाडी होती ना टिबल सीट, बेकार कंडिशन झाले.
फायनली आपण या पायथ्याशी पोचलो आणि आता इथून खरा जो प्रवास आहे ना तो होणार आहे. दुसरी चौथी देखील गाडी आली आपली. <laughs> वो पानी की बॉटल किसकी है? किधर की है वो? किंगली काइंडली पाणी पिऊन मित्रांनो त्याला ही झालाय, जोश आलाय. तर मित्रांनो आहे ना, आपण चढण क्रॉस करत आपण आलोय आता इथे देवळाच्या पायथ्याशी आणि इथून खरा आपला प्रवास आता चालू होणार आहे. आपली गँग पण आले. तर आता आपल्या प्रवासाला सुरुवात करतोय. बोला गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, हर हर. ओके मित्रांनो, आपल्या पर्यटकांनी पण ही केलंय. तर चला, आपण दरवर्षीप्रमाणे गाड्या लावल्या आहेत आणि आपण जेव्हा इथं आलो होतो ना तेव्हा मित्रांनो इथं काम चालू होता आणि तो काम 2 वर्षानंतर आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर त्याच वर्षानंतर आपलं काम झालेलं आहे त्या वर्षातच. चला.
लागली.
कमीत कमी पायठ्याने किती असतील तरी पण नाही बोललास तरी?
मोजत जाऊया आपण.
नाही, गेल्या वर्षी अमित दादा 750 ना? तर तुम्ही येत नाही काय? चला, 750 पायऱ्या आपण आता क्रॉस करणार आहे म्हणजे आजच्या दिवसभरामधून. <laughs> असो. आणि संकेत दादाने हेल्मेटचा वापर असा भारी केलाय ना, जबरदस्त. बघा पिशवी. संकेत दादा, हेल्मेटचा वापर भारी केलाय का? <laughs> अमिता होल्टा एक. आजच्या दिवसातील मंडळी पहिले 530 पायऱ्या आणि आता 750 पायऱ्या चढायचं आणि त्यानंतर आहे ना, नाही बघ ना, 15-20 पायऱ्या फक्त चढलो आहे आणि हवा गेली आता. मरो ना, खरंच एक आनंद वाटतो सांगण्यात आहे ना. टिकलेश्वराच्या आयोजकांनी आहे ना हे साईडची झाडी आणि गवत मारून लय भारी वाटतं. हा रस्ता पार केलाय आणि पाऊस आलाय बघा. चुकून रेनकोट आपला बाहेर राहिलाय, आपल्या गाडीवरच राहिलाय. तर असो, शेवटी काय भिजायचंच आहे, आपण भिजणार. प्रवासाला सुरुवात तर झाली, पावसाचा पण जोर वाढलाय. खरं म्हणजे पावसाची हजेरी लागली आणि आपल्याला दम लागला. आपला काय बोलतात तो, हवा गेलेली आहे इथंच. पावसाचा जोर आणि हवेचा जोर कायम ठप्प आहे आणि एवढी हवा सुटले ना, हे बघा. कारण एका जंगलातून आपण प्रवास करतोय. आमचे म्हातारे आजोबा रेनकोट घालून आणि काठी घेऊन. या बाबानू या. चढण आहे पूर्ण मंडळी या रस्त्यावरती आहे ना. चढायचं म्हणजे थांबत थांबत जाणंच गरजेचं आहे. कमीत कमी मला वाटतं आता 101 पायऱ्या आम्ही चढले आहेत. अजून 600 650 पायऱ्या आहेत, चढू आपण. हर हर महादेव, गणपती बाप्पा मोरया, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. मस्त. हा आपल्या महाराजांचं नाव घेतलं ना मंडळी की असं आहे ना जोश येतो. एवढं आपण आता आलो आहे, पायठण्या चढल्यात आणि आता अर्ध्या पायठण्या चढल्याच्या नंतर आहे ना एक 150-200 पायठण्या चढल्याच्या नंतर हे रॅलिंग सुरू होते, कारण खाली आहे ना दरी आहे, मोठी दरी आहे, त्याच्यामुळं रॅलिंगची संपूर्ण मॅनेजमेंट केले. आणि दादा जमलाय. चला आता इथून जो पुढं स्वर्ग दिसेल ना मंडळी, ते बघा आपल्या मंडळी तिकडे गेलेली आहेत. हे आहेत ना व्यवस्थित. 2 वर्षापूर्वी जो आलो होतो ना मंडळी आपण इथे, तेव्हा मात्र आहे ना संध्याकाळची वेळ होती, आम्ही वरती चढलो होतो आणि वाटा काहीच दिसत नव्हत्या. मग व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. सगळे दमलेले आहेत, खोकला लागला म्हाताऱ्याला. हे बघा कोकणातल्या डोंगरावरील कड्यावरील विहंग असा दृश्य आपल्याला थेट आपला कोकणी माणूस या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दिसतंय. हे बघा पूर्ण एवढा दम लागतोय की जाऊ दे सोरा. अजून आपण अर्ध्यास आलोय. त्या पायऱ्या संपून मात्र आपल्याला घाट रस्ता आहे जो डोंगरातून पायवाटासारखा आहे, तो एक चढायचा आहे. मित्रांनो 50% तर आपण आता पायटण्या चढल्या आहेत आणि याच्या पुढचा जो रस्ता आहे तो असा पायटण्या इथं एंड होतात आणि नंतर मग पाय रस्ता आहे, वाट रस्ता. तर आमच्यासोबत आलेले तिघंजणं मला वाटतं खालीच राहिले आहेत आणि आम्ही चढतोय. आता ही शेवटची पायटण आणि त्यानंतर सुरू झालेला आहे आपला कच्चा रस्ता, आपल्या कोकणच्या भाषेत बोलायचं तर पायवाट. हा मुंबईचा माणूस असल्या कारणाने हा थकतोय, तरी पण खूप कव्हर केला आहे. आणि जे गावची माणसं होती तिघं जण ते पाठीच राहिले आहेत. तर हा हो, हे बघा अजून इथून आपण 50% वरती डोंगर चढायचा आहे. त्यानंतर आपला पूर्णतः पॉईंट, आपला जो टिकलेश्वरचा मंदिर आहे त्या आपण त्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश करू. तोपर्यंत असाच आपण मंद गतीने आणि हळूहळू पायवाट चढण्याचा प्रयत्न करतोय. मंडळी रस्ता आहे रानावनातून, जंगलातून रस्ता आहे. आताच्या महिन्यामध्ये जर येत असाल तर पब्लिक असतो इथे, पण 3च्या नंतर कदाचित तुम्ही इथे येऊ नका, कारण पब्लिक आहे ना वरती चढताना दिसेल आणि खाली येताना तुमच्यासोबत कोणी नसेल कदाचित. तर जंगल असल्या कारणाने इथे जंगली प्राण्यांचा पण खूप असा फेरफटका असतो, त्यामुळे आहे ना ही आपल्या काळजी घ्या.
दादाच्या हातात एक काठी आहे, कोकणी भाषेत बोलायचं झालं तर व्हलटा. असा खास खड्डा रस्ता आणि पायठण एवढ्या मोठ्या दीड दीड फुटावर. बापरे, चढताना चढतोय मंडळी, उतरताना पण उतरू. आज काय वाटणार नाही, पण उद्या उठव सकाळी उठताना मात्र आईग आणि बाईग आता दापत लागलं. रस्ता असा आहे, पाय सरण्याची दाट शक्यता आहे. बघा आलोय आपण, समोरचा जो डोंगर दिसतोय बघा, धुका आहे त्या दिसेल की नाही बघा. तर अजून इथून नाही बोलत तरी अर्धा पाऊण तासात आपण वरती जातोय. जरी हा जवळ दिसत असला तरी पण, कारण जो वेळ वाटाय त्या पूर्ण आपल्या बोलताना आता दम लागतोय. डोंगराला अशा वळसा म्हणून वाटायत. हे बघा वरती चढल्याच्या नंतर खरंच मंडळी एवढा दम लागतोय ना आपला. प्रतीक दादा तर झोपलाय, मरुदे बोललो कारण बापरे. शेट उठा हो. इथून पुढे जो रस्ता आहे ना मंडळी छोटा आहे आणि खाली थेट अशी दरी आहे. म्हणजे आपली एक चूक झाली तर डायरेक्ट खाली. तर या वाटेने येताना मजाक मस्ती जरा सोडून या. आपण आलो फायनली देवळाजवळ. अर्ध्या तासाच्या प्रवासानंतर आपण पोचलोय. अजून 10 मिनटं आहेत, 2 मिनटं. हा जो धुका येतोय ना तो उडताना बघा कसा वाटतोय, जबरदस्त. दुसरी गोष्ट म्हणजे इकडून एक वाट आहे, पण ती दुसऱ्या गावामध्ये जात असेल कदाचित. खाली खेडेगाव असेल, ती पण तशीच आहे. आणि चला अजून तिघंजण यायची आहेत. हा एक म्हातारा आमचा खाली आहे, म्हणजे चौघंजण आहेत. प्रतीक दादाला अजून वेळ लागतो, एवढा दमलाय तो बाबा. असो, अजून तुला 2 मिनटं आहेत फक्त, आराम कर. चांगली दगड शोधला नाही, कमरेचा आराम मस्तपैकी. संकेत दादा पहिला नंबर लावणार आहे, कारण आपल्या मित्राची आपण वाट बघतोय. सगळेजण सोबत आले ना की मंडळी आपण जाऊयात. अजून त्या तिघा जणांचा पत्ता नाही. तर प्रतीक दादा पुन्हा रुपये झोपलेला आहे.
आणि आम्हाला सांगत होता केदारनाथ चढलाय.
<laughs> बापरे, असंच केदारनाथ चढत असशील काय रे?
तो बघा दुसरा आमचा केदारनाथ.
<laughs> त्याचा केलकवली झालाय आता, काठी घेऊन घेऊन तो बिचारा चढतोय. तुझ्यासाठी आम्ही एवढे 2 तास थांबलेला बाबा, एवढा खाली उतरला असतो. बघा मंडळी ना, हा पाठचा सीन बघा. टिकलेश्वर मंदिरामध्ये आलोय आपण आणि जवळजवळ 750 पायऱ्या चढून त्यानंतर आपला जो मातीचा कच्चा रस्ता असतो तो चढून आपण आलो आहोत आपल्या पाठीमागे असलेला श्री क्षेत्र टिकलेश्वर मंदिर. आणि मंडळी त्याच मंदिराच्या पायथ्याशी आहे ना हे बघा कसा धुका आहे. आतापर्यंतचा हा पाऊस होता म्हटल्यानंतर एवढा धुका होता ना की जबरदस्त, काहीच दिसत नव्हता. आणि काही मिनिटातच वाऱ्याच्या झुळकने ना हा बघा पूर्णतः असा धुका आहे ना, बघू शकता. जर या टिकळेश्वर मंदिराचं दर्शन घ्यायचं असेल ना तर देवरुखमधून तळवडे या गावात आल्याच्या नंतर सरळ तिथून रस्ता आहे, ज्या कोणालाही विचारलात ना तरी ते सांगतील. तर तिथून पूर्ण आता चढण आहे, चढण रस्ता आहे. त्या रस्त्यातून आहे ना सावकाश या. आणि चढण भाग आहे, डोंगराळू भाग आहे. पुढे आल्याच्या नंतर असा तुम्हाला वरती अर्धा रस्ता चढल्याच्या नंतर विहंग असा दृश्य दिसणार आहे. तर पाठीमागे एवढा भारी आहे ना, जबरदस्त. आणि ज्या मंदिराची आपल्याला आतुरता होती मंडळी, आपण त्या मंदिराच्या पायथ्याशी आलो आहे. तर चला आपण त्या दर्शन घेऊया आपल्या टिकळेश्वर मंदिराचं. फायनली आपण आता चढून चढून आपल्या टिकळेश्वर मंदिराच्या पायथ्याशी आलो आहे. काही क्षणातच आपण गाभाऱ्यातच जाणार आहे. आणि आमची पोरं अजून फोटोशूट करत आहेत. फायनली आपण मित्रांनो 750 पायऱ्या चढून आणि सपाटीकरण चढून डोंगर खडतर भागातून आपण चढून फायनली आपण टिकळेश्वर मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आलो आहे. आणि हे बघा गँग इथं आतुरतेने वाट बघते, कारण त्यांना खायला भेटतं. जबरदस्त आहे. आणि इथला जो व्ह्यू आहे ना तो तुम्हाला आपल्यापर्यंत पोहोचवणार आहे मंडळी. तर गाभाऱ्याचं आता दर्शन घेऊया. तर मंडळी आहे ना, आपण 750 पायऱ्या चढल्याच्या नंतर जो आपण प्रवासाची वाट बघत होतो, आपण ज्या मंदिराच्या टिकळेश्वर या मंदिराच्या शेवटच्या टोकापर्यंत आपण येण्याची जी उत्सुकता होती, कारण वाट बघत होतो, त्या आता आपण टिकळेश्वर मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आहोत. तर आपलं दर्शन तर झालं, आपण आपली तिघं चौघं जण येत आहेत, दोघं जण फोटो काढतायत, तिघा जणांचा अजून पत्ता नाही म्हटल्यानंतर ते खालीच आहेत अजून, पण येण्याचा प्रयत्न करतात. कसं आहे मंडळी, हा घाट रस्ता आहे. तुम्ही जर इकडे येत असाल ना तर 3च्या आधी या, कारण कसं आहे उतरता संध्याकाळी आहे ना कोण पब्लिक नसतो. आता माझ्या मते 3:15, तर मंडळी तर कोणीच नाही. जी आता मंडळी होती ती आता आपापल्या परतीच्या प्रवासाला लागलेत. आणि शेवट म्हणजे आम्ही दर्शनाला आलोय, त्याच्यानंतर येतील की नाही आपण सांगू शकत नाही, कारण हा जो रस्ता आहे ना अडअडचणीतून आणि डोंगरातून आहे. त्यामुळे कसं आहे, जी माणसं जेव्हा असेल ना तेव्हा आपण प्रवास म्हणजे या दर्शनापर्यंत आपण इथं दर्शन घेण्यासाठी येऊ शकता, कारण डोंगराळू भाग असल्याकारणाने इथे जंगलातील प्राण्यांचा वावर खूप आहे, तर ती आपली काळजी घ्या मंडळी. तर आपले आता मित्र येतील, त्याच्यानंतर आपण एक नमस्कार करू एक शेवटचा आणि मग आपल्या परतीच्या प्रवासाला सुरुवात करूया. तोपर्यंत आपण मंदिर, हा जो मंदिर आहे एकदम शेवटच्या डोंगराच्या टोकावरती आहे आणि तिथून हा दिसणारा जो नजारा आहे, खोल दरी पूर्ण बोलू शकता तुम्ही. आपण मला वाटतं ह्याच वाटेने आलो इकडून. आणि मित्रांनो ना ही दरी बघा, एवढी भयानक दरी आहे ना, जबरदस्त अशी दरी आहे. बघूनच एवढा मनामध्ये हुरहुरी येते ना आणि भीती वाटते ना. बघू शकता तुम्ही किती फूट खोल असेल ना दरी, बाप रे. तर मंडळी ना, आपण दरवर्षीप्रमाणे आहे ना याही वर्षी आपण श्री क्षेत्र मार्लेश्वर जो मारळ गावामध्ये आहे आणि मार्लेश्वराचं दर्शन घेऊन आहे ना आपण दरवर्षी पहिला मार्लेश्वराचं दर्शन घेतो आणि दुसरा जो आपला दर्शनाचा जो पॉईंट असतो तो ट्रेकिंगचा तरी असो किंवा आपल्या देवस्थानाचं असे मंदिर असतील ना तर दर्शनासाठी आपण इथे येत असतो. दुसरा पॉईंट असतो आपला ट्रेकिंगचा, पहिला मार्लेश्वर दर्शन आणि दुसरा पॉईंट असतो आपला ट्रेकिंगचा. तर या वर्षी आपण 2 वर्षापूर्वी जो आलो होतो ना ट्रेकिंग करण्यासाठी टिकळेश्वरला, तर 2 वर्षानंतर आपण पुन्हा याच क्षेत्राला भेट देण्यासाठी आलो आहे. आणि आज खरंच पाऊस पण नाही, थोडा येऊन जाऊन पाऊस होता, त्यामुळे आहे ना आपले मित्र सगळे सुकेच आहेत, थोडेफार भिजले असतील तर आनंदाने वरती चढलेत, दोघं तिघं जण आहेत ते खाली आहेत. तर खरंच आहे जबरदस्त वातावरण आहे ना. आपण सगळेजण आनंदाने वरती आपल्या देवाच्या गाभाऱ्यामध्ये आलोय आणि शेवटचं एक दर्शन घेऊन सगळ्यांनी आहे ना परतीचा प्रवास आपण करणार आहे. तत्पूर्वी आपले सगळे जमलेले मित्र सगळे बसलेले आहेत. प्रतीक दादा तर आज मला वाटतं 10व्या वेळा झोपला असेल आजच्या प्रवासात, <coughs> कारण बाकीचे मंडळी आहेत ना ते फोटोशूट करतात. आपण पण एक फोटोशूट करूया थोडासा. श्री क्षेत्र टिकळेश्वर मंदिराचं दर्शन आपण घेतलंय 750 पायठण्यात चढून या डोंगराळ भागातून.
युट्यूब चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा.
आणि आपण आता टिकलेश्वर मंदिराचं दर्शन घेऊन आणि आपण रिटर्नचा प्रवास करत होतो, तर आपला ऋषभ दादा आपल्याला भेटलाय. तर मगाशी आहे ना एक भाग झाला, एक संगमेश्वरला आम्ही नाश्त्याला होतो आणि तुम्हाला वाटतं हा टी शर्ट पण पाठमोरा होता त्याचा.
अच्छा.
तर मी तुला फक्त अंदाजाने ओळखली, नंतर पुढे गेल्याच्या नंतर वाटलं की बाबा तू नसशील, पण मी दादाला पण बोललो होतो मगाशी की दादा तो असेल. पण असं मित्रा बघ, भेटून तुला छान वाटलं.
मला पण भेटून तुम्हाला छान वाटलं.
एक अचानक अशी एक भेट झाली मित्रा.
भेट झाली.
आत्ताच आपला मित्र ऋषभ दादा तोडणकर भेटला आणि त्याला भेटून आपण निघालो. आणि फायनली आहे ना त्या रस्त्याला जायच्या ऐवजी आहे ना आम्ही ह्या चुकीच्या रस्त्याला आलो मित्रांनो. चौघंजणं पुढे दादा आहे, कारण कसं आहे माहिती आहे, संध्याकाळ झाली ना मित्रांनो तर रस्ता पण भेटत नाही. हे बघा, हा जो रस्ता आहे ना आपला, तो हा रस्ता होता वरून, तर या रस्त्याला न येता आपण ह्या रस्त्याला आलो बघा. त्याच्यामुळे आहे ना संध्याकाळच्या या वेळेला आहे ना खरंच येणं टाळा इथे, कारण माणसं जास्त कोणीच नसतं, चुकला बिकलास तर सांगायला कोण नसतं. मित्रांनो आहे ना आपण टिकलेश्वर मंदिर हा पूर्ण दर्शन करून आपण पुन्हा एकदा पायथ्याशी आलोय आणि एवढा थरथराट भरलाय ना की बाबा अक्षरशः उभा पण राहू देत नाही, कारण आजच्या दिवसामध्ये 1100 ते 1200 1250 पायठणे आपला पूर्णतः अशा चढलेला आहे. चढण भाग पूर्ण दरवर्षीच असतो मित्रांनो. टिकळेश्वर दर्शनासाठी येत असाल ना तर खरंच चढण भाग आहे, सेफ्टीच्या जोरावर तुम्ही या सगळ्यांनी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रस्ता एकदम छोटा आहे आणि समोरून जर गाडी आली तर आपली गाडी पास नाही होणार, कारण टू व्हीलर असेल तर ठीक आहे, पण काही ठिकाणचे रस्ते आहेत ना मित्रांनो एकदम डेंजर आहेत आणि रस्ता तर पूर्णतः डेंजर आहे.
पाठीमागे बघू शकता पर्यटक आलेले होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपलं दर्शन करून आपण आता परतीच्या प्रवासाला निघतोय. पाऊस तर गेलेला आहे, थोडाफार पाऊस येत होता. आजच्या ट्रेकिंगला खूप मजा आली होती. मागे आपण सगळे आता एकत्र आलो. हे तिघं जण नव्हते आले, ते गाडीवरच होते, कारण रेनकोट पण इथं होते, अर्ध्यातून परत आले. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ना नक्की कमेंटद्वारे नक्की कळवा. तर हा व्हिडिओचा आता एंड करूया मित्रांनो. सेल्फी स्टिक आणली होती, जास्त काही वापर झालेला नाही, तरी पण असो, हा व्हिडिओ आपण इथे एंड करतोय. टिकळेश्वर हा दुसरा भाग होता आपला, कारण दुसऱ्या वर्षीचा प्रवास होता. वरती चढण्यासाठी आहे ना दुसऱ्या वर्षी काय वाटलं नाही, थोडासा जाताना दम लागत होता, पण येताना आहे ना पाय अगदी असे थरथरत होते ना की बाबा जबरदस्त. पण आपण दर्शन करून आहे ना मनात जी इच्छा होती ती आपण पूर्ण केली आहे आणि शेवटच्या टोकावरती जाऊन परत एकदा आपण पायथ्याशी आलो आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ आपण इथेच एंड करतोय. आपल्या सर्व मित्रांसोबत आता परतीचा प्रवास होतोय. बाकीचे मित्र कुठे आहेत? हे बघा सगळे आहेत. अक्षरशः पाय एकदम थरथरत आहेत, कारण तर आता गाडी दादा बोलतोय मी घेणार आहे, तर असो म्हणजे मला घ्यायला सांगितलं, कारण माझेच पाय आता थरथरायला लागलेत, जाताना उतार आहे. तर चला हा व्हिडिओ आपण एंड करतोय. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटद्वारे नक्की कळवा. तर चला मंडळी, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.